आपण बाहेर असो किंवा घरात मसालेदार पदार्थ कितीही खाल्ले तरी गरमागरम varan bhat तूपची जी सर आहे ना ती कोणत्याच पदार्थाला येऊ शकत नाही. कारण गरमागरम varan bhat तूप खाल्ल्यानंतर मन, आत्मा आणि पोट इतके तृप्त होतात की त्याची जागा कोणताच पदार्थ घेऊ शकत नाही. बनवायला जितकी सोपी कृती आहे तितकीच पचायला हलकी आणि पौष्टिक देखील आहे. चला तर varan bhat बनवायला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी दीड वाटी बासमती तांदूळ घेतले आहेत. त्याचबरोबर त्याच वाटीने मी अर्धा वाटी इथे तूर डाळ आणि मूग डाळ दोन्ही मिक्स करून घेतले आहेत. सर्वात महत्त्वाचा, तुम्हाला जर पित्ताचा त्रास असेल तर तुम्ही यातून तूर डाळ स्किप करा, मूग डाळ आणि मसूर डाळ देखील वापरू शकता. आता आपण काय करू, यामध्ये पाणी घालायचं आहे आणि डाळ आणि तांदूळ दोन्हीही व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे, कारण त्याला जी लावलेली पावडर असते ती निघून जाण्यासाठी एक ते दोन पाण्याने हे व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर हे पाणी बेसिनमध्ये फेकून न देता तुमच्या घरी जर झाडे असतील तर त्या झाडांना कुंडीमध्ये हे पाणी घालू शकता, त्यामुळे झाडांना देखील चांगले पोषण मिळेल. आता यातील पाणी काढून घेऊ आपण. मी हे पाणी झाडांना घालणार आहे. आता यामध्ये आपण आता हे पाणी काढल्यानंतर आपण यामध्ये पाणी घालून डाळ आणि भात शिजवून घेणार आहोत. दीड वाटी तांदळासाठी इथे मी अडीच वाटी पाण्याचा वापर केला आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी डाळीसाठी दीड वाटी पाण्याचा वापर करायचा आहे. तांदळामध्ये मीठ घालून घेऊ, मिक्स करून घेऊ. डाळ तशीच आपल्याला शिजवून घ्यायची आहे. कुकरला जेव्हा आपण डाळ शिजवतो तेव्हा खाली डाळ ठेवायची, त्याच्यावरती तांदळाचा डब डब्बा आहे तो ठेवायचा आहे. कुकरमध्ये खाली अडीच ग्लास पाणी घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे दोन्ही भांडी ठेवून आपल्याला डाळ आणि भात शिजवून घ्यायचे आहेत. कुकरला जेव्हा आपण हे शिजवतो तेव्हा काय करायचं, कुकरला दोन शिट्ट्या होऊ द्यायचा, तेव्हा गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. दोन शिट्ट्या झाल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि सात ते आठ मिनटं मंद आचेवरती याला शिजून द्यायचं. त्यामुळे काय होतं, भात आणि डाळ एकदम व्यवस्थित परफेक्ट शिजले जातात. आता मी शिजवून घेतले, तुम्ही पाहू शकता भात आणि डाळ देखील शिजून परफेक्ट रेडी झाले आहेत. चला तर मग आपण आपण तर वरण करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, आठ ते दहा कढीपत्त्याची पाने, थोडीशी कोथिंबीर, चार मिरची बारीक चिरून घेतल्या आहेत आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या जे खलबत्त्यामध्ये चेचून घेतल्या आहेत. खलबत्त्यामध्ये चेचल्यामुळे त्याची चव खूप छान येते. कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चेचून घेतलेले लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची सात ते आठ पाने आणि त्याचबरोबर आपण यामध्ये हिंग पावडर घालणार आहोत. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, म्हणजे मोठ्या आचेवरतीच गॅस चालू ठेवायचा आहे, कारण जोपर्यंत वरणाला आपण फोडणी घालू तोपर्यंत गॅस मोठ्या आचेवरतीच चालू ठेवायचा आहे. अगदी अर्ध्या सेकंदासाठी हे आपण भाजून घेऊ तेलामध्ये, कारण लसणाचा जो कच्चेपणा आहे तो कमी होईल आणि मिरचीचा जो तिखटपणा आहे तो तेलामध्ये उतरेल. यासाठी फक्त अर्धा सेकंदासाठी आपल्याला हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण टोमॅटो घालू. टोमॅटो खूप जास्त भाजायचे नाहीत. थोडीशी कोथिंबीर घातली आहे.
टोमॅटो घातल्यानंतर आता आपण यामध्ये एक छोटा चमचा मीठ घालणार आहोत. टोमॅटो घातल्यानंतर कधीही मीठ घालायचं पटकन, त्यामुळे काय होतं टोमॅटो पटकन सॉफ्ट होतात आणि खूप जास्त शिजले जात नाहीत. फक्त आपल्याला सॉफ्ट करून हवेत, त्यासाठी आता आपण इथे मीठ वापरणार आहोत. एक चमचा मीठ घातला आहे. वरणासाठी जितकं मीठ आवश्यक आहे तितकं मीठ आता मी यामध्ये घातलं आहे. अर्धा चमचा हळद. आता हे मिक्स करून घेऊ. आता आपण काय करू, जी डाळ आपण शिजवून घेतली होती त्यामध्ये आपण एक ग्लास पाणी घालून ती डाळ व्यवस्थित पहिला मिक्स करून घेऊ, म्हणजे आपल्याला मस्त तडका देता येईल. आता यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि एकदम गरमागरम कडकडीत असा तडका बसला पाहिजे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, असा मस्त गरमागरम तडका बसला की वरण देखील टेस्टला खूप छान होतं. हे देखील खूप महत्त्वाचं आहे की गरमागरम तेलामधलाच तडका दिला पाहिजे. आता आपण काय करू, आणखी अर्धा ग्लास यामध्ये पाणी घालू. गॅस सध्या मोठ्या आचेवरतीच चालू आहे. याला दी दोन ते तीन उकळी येऊ द्यायचे आहेत आणि मग आपण गॅसची फ्लेम ऑफ करणार आहोत. बऱ्याच वेळा तुम्ही देखील आजारी पडल्यानंतर जेव्हा दवाखान्यात आपण जातो, डॉक्टर एकच सल्ला देतात की हलका आहार घ्यायचा आहे. हलका आहारमध्ये ते आवर्जून हेच सांगतात की तुम्ही varan bhat तूप खायचं आहे. varan bhat तूप पचायला जितकं हलका आहे तितकं पौष्टिक देखील आहे. त्यामुळे आपल्याला अगदी दिवसभराची ऊर्जा देखील मिळते. इतकी ताकद वरण भातामध्ये असते. त्याचबरोबर बरेच डॉक्टरना अख्ख्या मुगाचं वरण देखील खाण्यास सांगतात. मुगाचं वरण देखील खूपच छान लागतं आणि अतिशय पौष्टिक असतं. मी लवकरच त्याचा व्हिडिओ देखील तुमच्याबरोबर शेअर करेन. आता वरणाला उकळी मस्त आली आहे, पाहू शकता एकदम परफेक्ट असे वरण रेडी झालं आहे. खूप पातळ किंवा खूप दाटसर करायचं नाही, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचं, जेणेकरून व्यवस्थित भातावरती ते घालून खाता आलं पाहिजे. कारण खूप पातळ वरण केले की त्यातील पोषक जी द्रव्य असतात किंवा पोषक मूल्य असतात ते आपल्याला मिळत नाहीत. त्यासाठी काय करायचं आहे, वरण थोडंसं मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये रेडी करायचं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालू आणि ही अतिशय बनवायला सोपी रेसिपी पण तितकीच शरीराला आवश्यक असणारी पोषक द्रव्य देणारी वरण भाताची मस्त रेसिपी रेडी झाली आहे. तुम्ही देखील गरमागरम varan bhat तूप खा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला ही रेसिपी आवडली का. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अतिशय हा सात्विक आहार आपला तयार झाला आहे. गरमागरम varan bhat तूप, काकडी, लोणचं आणि पापड. रोजच्या सकाळच्या जेवणात किंवा संध्याकाळच्या जेवणात जर तुम्ही हा आहार ठेवलात तर तुमचं मन आणि शरीर दोन्हीही खूपच प्रसन्न राहील. तर नक्की मला कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.